नमस्कार, NAGPURNA KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीची मेथीची भाजी करून दाखवणार आहे. तवा गरम झाला की त्याच्यावर शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. आणि आता छान खरपूस भाजले आहेत, ते मी काढते आणि ते थंड होईपर्यंत ठेवायचे आहे. बारीक झाले, त्यामध्ये मी मिरची, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे वाटून घेणार आहे. यामध्ये 2 पळी तेल, तापल्यानंतर त्यामध्ये मी शेंगदाण्याची पेस्ट बारीक केलेली आहे चांगली, त्यामध्ये थोडी हळद घालते, मीठ. खरपूस भाजून झाली, बाजूने तेल सुटेपर्यंत हे दिसते. आता ह्यामध्ये मी 1 चम्मच बाजरीचे पीठ टाकते आहे, ती भाजी आपली चांगली मिळून येण्यासाठी, आणि त्यालाही परतून घेते आहे. आपली पेस्ट चांगली शिजली आहे आणि बाजूने तेलसुद्धा सुटले आहे. तिची जुडी घेतली आहे, तिला चांगली धुवून कापून आणि निथळून घेतलेली आहे, ती आता ह्याच्यामध्ये घालायची. हे बघा, तेल छानच सुटलेलं आहे. मेथीलाही चांगली परतून घ्यायची आहे बाजूने तेल सुटेपर्यंत. बघा किती भारी सुगंध आलाय. खरपूस मेथीची भाजीसुद्धा चांगली खरपूस भाजली गेली, तळली गेली, बाजूने तेल सुटते आहे, घमघमाट सुटलाय मेथीचा. आता गरम पाणी सोडते. तुम्हालाही जेवढं पाणी लागेल तेवढे तुम्ही घालू शकता. ही आपली भाजी थपथपीसारखी होणार आहे. ह्याला मी 5 ते 10 मिनटं मी ठेवणार आहे. त्यावर मी झाकण ठेवते 5 ते 10 मिनिटासाठी. आपली भाजी बघा, छान भाजी शिजली आहे, एकजीव झाली आहे ती बाजरीच्या पिठाने. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. तशीच ही विशेष म्हणजे बाळंतीण बाईलाही तुम्ही ही भाजी देऊ शकता. फक्त त्यामध्ये हिरवी मिरची न घेता जिरे, धने जिऱ्याची पूड घालावी. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.